बघा, चल जांभळं खायला आता आम्ही आलो जांभळे जवळजवळ, कारण आता जांभळं खाऊ वाटते, कारण कामं काही नाही शेतात. पिकली पण लय जांभळ, म्हणजे चला आज आता आलो. लयच पिकली बरं का पण जांभळ.
आता एक थांब.
अरे लय अगं बनत लांबून दिसायला लागली. आता जवळजवळ आलं, तुम्हाला दाखवते बघा किती पिकली म्हणून. एकदम काळी काळी झाली बा जांभळ. वरी कसं चढायचं आता होय?
हो बाई, खरंच.
अगं लयच पिकली ना आता.
जांभळी.
इकडं आलेत हा. हे बघा जांभळं, कारण जांभळ पण लय गोड आहे आणि लयच पिकली ना. अयो अयो. आता मज्जेच हा काय जांभळ बघा दिसते का? थांब एक मिनिट, दाखवते तुम्हाला मी जांभळ, कारण आज काम बी नव्हतं का. हो लयच आहे ना.
वर चढून का?
तुम्हाला दाखवते किती पिकली बघा वर या. आ गोड तर आहे पण पिकली बी लयच ना. हे बघा, ह्यात लय दिसत नाही पिकल्यावानी, पण हे बघा हे जांभळ, हे बघा जांभळं दिसतात का तुम्हाला? हो का मला तर काय हो पडेल मी खाली जांभळाच्या नादात. हे बघा जांभळाच्या नादात पडायचे खाली म्हणलं मी. ह्याला हालेलं का? हालेलं खाली पडते बघ. उई अयो हम्म. कच्चे नाही पाडायचे, पिकले खायलाच. किती पाड सापडले तुला खाली? ह्यातले टाकलीस काय पिशवी तू? झालंय जांभळं पडली अख्खी जांभळच इथं. हे बघा किती पडलेत. वाऱ्याने लय पडलेत रात्री, कारण गोड पण लय जांभळ आहेत, मोठे मोठे एकदम चौकट पडले तसे. लय गोड आहेत आपण.
मला दाखवल्यावर पाणी सुटलं बघ ना.
दाखव तुला किती सापडले. शिवलं एवढं जांभळ. हा तिकडे मला खायला. हम्म हे गोड आहेत. खाली टाक ना आता अर्धे दे की. हे बघा जांभळ गोड आहे बरं का पण. चल आता दुसरी छोटी जांभळ आहे तिला जाऊन बघतो, कारण हिच्यावर वरी अंगालाची आहे ना. हम्म मोठं झाड असल्यामुळे बारक्यावर बघू आपण इथे काही अंगाला. हम्म. हम्म. ठीक आहे. होय येऊ का? हम्म.
हिंगू खरं. हम्म. मी वर यांगला जांभळं कुणी खावा. हे बघा जांभळे. मी पण चढली जांभळावर आता पिशवी घेऊनच. किती काढायची पिशवी भरून काढायची आता. मला चेन बाय चढायला, मी पण चढते उलशी. होय बघा किती जांभळे झालं, लय जांभळे तर नाही तर काढता जे ना तुला काय.
पडलं बोललं गेलं.
ढाज- झाड एवढं निब्बर नसते बरं का, ढिसळ असते तेव्हाच मोडत, भीती वाटते ह्याच्यावर चढायची. का
आणि तू अजून भीती दाख.
नाही आला चढ ना, जास्त जोराने काय चढतीस. हे तू कुठं गेलास? कुठे रे पारवर? ओके हो वर होता. किती उंच गेले हे का. अंगी नाही लागायची जांभळं नाही तर.